दरेवाडी गटातून समाजसेवेचे प्रतिनिधित्व करणार अक्षय भाऊ भिंगारदिवे. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद आरक्षण सोडतीत दरेवाडी गट हा अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता आरक्षित ठरला आहे. या पार्श्वभूमीवर दरेवाडीतील युवकांचे प्रेरणास्त्रोत आणि लोकमान्य व्यक्तिमत्व असलेले अक्षय भाऊ भिंगारदिवे यांच्या नाव या गटातून चर्चेत आले आहे. अक्षय भाऊ भिंगारदिवे हे सामान्य कुटुंबातून पुढे आलेले एक तरुण समाजसेवक आहे. वडिलांनी देशसेवा करत असताना त्यांच्याकडून मिळालेल्या सुसंस्कारांचा परिणाम म्हणून अक्षय भाऊ लहानपणापासून समाजकार्याच्या दिशेने प्रेरित झाले. शिक्षण काळातच लोकांशी संवाद आणि माणसे जोडण्याची हतोटी त्यांनी आत्मसात केली. सन दोन हजार वीस मध्ये दरेवाडी ग्रामपंचायतीत प्रथमच प्रतिनिधित्वाची संधी मिळाल्यानंतर अक्षय भाऊ यांनी या संधीचे सोने केले. आपल्या प्रभागातील विविध विकास कामे आमदार शिवाजीराव कर्डिले आणि युवा नेते अक्षयदादा कर्डिले यांच्या माध्यमातून मार्गी लावली. अक्षय भिंगारदिवे यांनी सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सक्रिय सहभाग नोंदविला आहे. दहीहंडी सोहळे, पालखी मिरवणुका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती अशा विविध उपक्रमांमधून त्यांनी युवकांच्या मनात आपला ठसा उमटवला आहे. आता दरेवाडी गटातून समाजसेवेचे प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांच्या समोर आली असून लवकरच ते याबाबत अधिकृत मागणी पक्षाकडे करणार असल्याचे समजते. अक्षय भाऊंच्या सातत्यपूर्ण कार्यामुळे त्यांना संधी मिळेल यात शंका नाही, असे मत स्थानिकांमध्ये व्यक्त होत आहे.